31 डिसेंबर रोजी शहरातील सीबीएस प्रिया हॉटेल येथे शिव-शाहू-फुले-आंबेडकर विचारधारा जपत नागरिकांना सजग संदेश देणाऱ्या फळ्यावर अज्ञात व्यक्तींनी कागद चिटकवून लिखाण थांबवण्याचा प्रयत्न केला. भीम शक्ती संघटनेचे राज्य प्रवक्ते अविनाश आहेर यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत पत्रकारांशी बोलताना नागरिकांना विचार मांडण्यासाठी केलेल्या या अडथळ्याला लोकशाही विरोधी कृत्य ठरवले आहे. या प्रकरणाचा सर्व स्तरातून निषेध होत असून घटना सामाजिक सलोख्यावर घाला असल्याचे मानले जात आहे.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत. नमस्कार. सर्व बंधू भगिनींना येणारं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो. तुमच्या ज्या काही मनातल्या चांगल्या भावना असतील त्याला 2025मध्ये मूर्त स्वरूप यावं याकरता मी भीमशक्ती सामाजिक संघटनेकडनं तुम्हाला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मला सांगायला अतिशय खेद वाटतोय, या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या बोर्डवरती आपण सामाजिक प्रश्न, वैचारिक महापुरुषांचे जे काही विचार असतील त्याचं आपण लिखाण करत असतो. परंतु सांगायला मला वाईट वाटतं की या बोर्डवरती काही लोकांनी पांढऱ्या रंगाचे स्टिकर चिटकवून हा बोर्ड झाकण्याचा प्रयत्न केला. बंधू भगिनींनो, हे जे विचार आहे हे विचार केवळ असा साधा कागद चिटकवून संपणारे किंवा झाकणारे विचार नाही आहे. हजारो वर्षाची त्याला परंपरा आहे, जी तथागत गौतम बुद्धांकडनं आली आणि बाबासाहेबांच्या रूपामधनं, लिखाणामधनं ती वाढलेली आहे. या बोर्डला जर तुम्ही कागद चिटकवला असेल तर खऱ्या अर्थानं आम्ही जे काही बुद्धिवादी लोक हे विचार मांडतो आहोत त्याला तुम्ही एका प्रकारे मान्यच केले आणि तुम्ही त्याला समर्थपणे तोंड देऊ शकत नाही, म्हणून तुम्ही त्याच्यावरती कागद चिटकवायचा प्रयत्न केला. तर मी असं मानतो की बाबासाहेबांच्या, महात्मा फुलेंच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं हा विजय. तुमचे आणि आमचे वैचारिक मतभेद असतील, काही बौद्धिक पातळीवरती चर्चा घडून ते संपवता येतील, परंतु जो सार्वजनिक बोर्ड आहे, जो एका भीमशक्ती सामाजिक संघटनेसारख्या ताकदीच्या संघटनेचा बोर्ड आहे, त्याला रातोरात तुम्ही पांढरे स्टिकर चिटकवणार आणि पळून जाणार, याचं मी जाहीर निषेध करतो. भविष्यकाळामध्ये मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही या बोर्डला कागद लावून विचार तुम्ही थांबवू शकत नाही, झाकू शकत नाही. तुमच्या मनगटात दम असेल, तुमच्या बुद्धीची काही ताकद असेल तर तुम्ही ज्या एरियात राहता तिथं तुमचे स्वतःचे बोर्ड निर्माण करा. जसं आम्ही रोज या बोर्डवर काहीतरी समाजाला उपयोग होईल असं काही लिहित असतो, अशा प्रकारचं जर तुम्ही लिखाण केलं तर निश्चितच जो समाज तुमच्या मागं आहे त्याला काहीतरी नवीन दिशा मिळेल. हा देश हजारो वर्षाच्या परंपरेमधनं उभा राहिलेला आहे, तो केवळ एका जातीचा, एका धर्माचा, एका विचारांचा कधीही नव्हता, भविष्यकाळात ते राहणार नाही. त्यामुळे येणारं जे वर्ष आहे 2025, याच्यामध्ये तुम्हाला मी अशी विनंती करतो की या देशाची एकता, अखंडता कायम राहावी याकरता तुम्ही तुमच्या बोर्डवर लिखाण करा आणि या देशातली महागाई, बेरोजगारी, त्याचप्रमाणे गुन्हेगारी ही कशी कमी करता येईल, इथलं व्यसन कसं कमी करता येईल याकरता तुमच्या आयुष्यातला थोडासा जर वेळ दिला तर खऱ्या अर्थानं महापुरुषांनी एका समृद्ध देशाचं जे स्वप्न इथं बघितलेलं आहे ते साकार होईल. इथं जे विविध धर्म आहे त्यामध्ये कोणताही धर्म असला तर कोणत्याही धर्मातल्या धर्माने किंवा धर्मगुरूंनी असं सांगितलेलं नाही तुम्ही व्यसन करा, परंतु आजच्या जगात व्यसन ही एक फॅशन झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला मला आजच्या प्रसंगी विनंती करायची की 2025मध्ये तुम्ही स्वतः व्यसनमुक्त राहा आणि तुम्ही इतरांना देखील व्यसनमुक्त करा. केवळ चांगले विचार झाकण्याकरता कागद चिटकवून पळून जाण्याचा पळपुटेपणा करू नका. तुम्ही जो कागद चिटकवलेला आहे एका अर्थी आमचे विचार तुम्ही मान्य केलेले आहे, त्याला समोर येऊन उत्तर द्यायची ताकद नाही, म्हणून तुम्ही असं करताय असं मला वाटतं. धन्यवाद.